नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी बाजार भाव या यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज रोजीचे महाराष्ट्रातील विविध जिल्ह्यातील कांदा बाजारभाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल व दररोजचे बाजारभाव अपडेट आपल्याला हवे असतील तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला नक्की लाईक करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. कृषी उत्पन्न बाजार समिती आहे सोलापूर. आवक आली 23,162 क्विंटल. किमान दर आहे 100, कमाल दर आहे 2500, सर्वसाधारण दर आहे 850 रुपये. यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे उमराणे. आवक आली 9500 क्विंटल. किमान दर आहे 500, कमाल दर आहे 4500, सर्वसाधारण दर आहे 2300 रुपये. यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे पुणे. आवक आली 11,945 क्विंटल. किमान दर आहे 400, कमाल दर आहे 1700, सर्वसाधारण दर आहे 1050 रुपये. कृषी उत्पन्न बाजार समिती आहे पारनेर. आवक आली 10,216 क्विंटल. किमान दर आहे 200, कमाल दर आहे 2500, सर्वसाधारण दर आहे 1200.